नमस्कार, माझे नाव अक्षरा प्रभाकर पोवार. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या शाळेचे नाव कन्या विद्या मंदिर केरले, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मी आज तुम्हाला छत्रपती शिवरायांविषयी चार शब्द सांगणार आहे. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर व विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा, राजा शिवछत्रपती. शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करून मी माझे मनोगत सुरू करते. मित्रांनो, आज जन्मलेल्या बाळाला सांगावं लागत नाही की शिवछत्रपती हे कोण होते, कारण इथली माती जन्मताच प्रत्येकाच्या मनावर शिवछत्रपतींना कोरून ठेवते. बरे, जे वय खेळण्या बागडण्याचे असते त्या वयात माझ्या राजाने हाती तलवार घेतली. अश्वरोहण, गजारोहण, भाला, चक्र, पट्टा, बाहुयुद्ध, दुर्गम अशा शत्रूंच्या हातून निसटून जाण्याची कला, अशा विविध कला त्यांनी शिकल्या. हे सर्व कशासाठी याचा काही विचार तुम्ही केला का? अहो अहो माझ्या राजाला जाण होती गोरगरीब जनतेची, माझ्या शिवरायांना जाण होती रयतेचे रक्षण करण्याची. गुलामगिरी आता नको गड्यांनो, आपला मार्ग आता ठरला. गुलामगिरी आता नष्ट करायची. आपले ध्येय आता फक्त हिंदवी स्वराज्य. यासाठी आपण आपल्या प्राणाची आहुती दिली तरी काही फरक नाही पडत. उठा, या रायरेश्वराला साक्ष ठेवून आपण प्रतिज्ञा करूया. पूर्ण मंदिर शिवरायांच्या शब्दाने घुमू लागले. शिवरायांनी मावळ्यांची अंतःकरणे जिंकून घेतली. स्वराज्या स्वराज्याच्या लढ्यात शिव स्वराज्याच्या लढ्यात अनेक थोर थोर मावळ्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, स्वराज्यासाठी रक्त सांडले. पण आई भवानी देवीच्या आशीर्वादाने शिवरायांनी हजारो वर्षांची गुलामगिरी मोडून टाकली. जाता जा मित्रांनो, जाता जाता मी एवढेच सांगते, आजच्या आधुनिक युगात आपल्याला एक खरी गरज आहे, ती म्हणजे शिवरायांचे विचार व गुण अंगी बाळगण्याची, परस्त्रीला माते समान मानून तिचे रक्षण करण्याची, जातभेद न न करता एकत्र येऊन कार्य करण्याची. हीच खरी माझ्या शिवछत्रपतींची शिवजयंती. पाण्याचे मोल करण्यासाठी दुष्काळ फिरावं लागतं, पाण्याचे मोल करण्यासाठी दुष्काळ फिरावं लागतं आणि शिवछत्रपतींना समजण्यासाठी महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं आणि शिवछत्रपतींना समजण्यासाठी महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.